भक्तीशिवाय इतर साधने कशी फोलकट आहेत याचं वर्णन देवानी 14व्या नंबर अध्यायामध्ये 257 नंबरच्या ओवीमध्ये सांगितलेलं आहे. देव म्हणतात, जैशी नाके विन बरव,
जैसे नाके विन बरव,
का शिरे विन अवयव,
का शिरे विन अवयव,
भरतारे विन अहेव,
भरतारे विन अहेव,
जान पातो सर्व विटंबू,
जाण पातो सर्व विटंबू,
जान पातो सर्व विटंबू.
जाण पातो सर्व विटंबू.
याचा अर्थ असा आहे की जसं ज्याप्रमाणे नाकाशिवाय सौंदर्य होऊ शकत नाही, ज्याप्रमाणे मस्तकाशिवाय सर्व अवयव असून उपयोग नाही, किंवा पतीशिवाय सौभाग्यवती स्त्री ही होऊ शकत नाही, ती एक प्रकारची विटंबनाच असते. तशा प्रकारे भक्तीशिवाय इतर सर्व साधने पूर्णत्वाकडे नेऊ शकत नाहीत, देवाला प्राप्त करू शकत नाहीत. पण कोणतंही साधन केलं आणि त्याच्यामध्ये जर देवाची भक्ती नसेल तर ते साधन तुम्हाला साध्यापर्यंत पोहोचवू शकत नाही, हे या ठिकाणी देव सांगत आहे. देवानी साधनांची पण काही उदाहरणं या ठिकाणी देखील, जसे की ज्ञानयोगामध्ये ज्ञानाची प्राप्ती, त्यानंतर कर्मयोगामध्ये कर्मयोग, अष्टांगयोग, सर्व साधने माझी प्राप्ती करून देण्यास समर्थ नाहीत असं देव सांगत आहे. तसेच स्वाध्याय म्हणजे वेदांचं अध्ययन, त्यानंतर वायू, जल, झाडाची पिकलेली पाने भक्षण करून जे काही तपश्चर्या करतात किंवा संन्यास ग्रहण करतात, सर्वस्वाचा त्याग करतात, ही साधनेसुद्धा माझ्या भक्ती वाचून दीनवाणी अशी आहेत, हे देव या ठिकाणी बोलत आहे. परंतु माझी भक्ती तशी नाही, ती माझे प्रेम अधिकाधिक वाढविते आणि तत्काळ माझी प्राप्ती करून देते, ती दुसऱ्या कोणावरही अवलंबून नसते, हे सुद्धा देव या ठिकाणी सांगत आहे. अशा प्रकारे भक्ती ही स्वतंत्र असते, देवाला प्राप्त करण्यासाठी ती कोणत्याही दुसऱ्या साधनावर अवलंबून नाही. कारण सगळ्यात श्रेष्ठ स्थान साधनेमध्ये जर कशाचं असेल तर ते प्रेमाचं आहे. आणि देवावर नितांत प्रेम, कारण देव भावाचा भावाचा नाही कोणाच्या बापाचा, आणि तो भाव जर प्रेमाने भरलेला असेल तर देव तात्काळ प्रसन्न होतो, देव तात्काळ आपल्याला प्राप्त होतो. पण भक्ती नसलेली इतर कितीही मोठी साधना असो, भले किती मोठी तपश्चर्या असो, किती मोठी ज्ञानी असो, कितीही व्रतवैकल्य केलेले असो, तरीसुद्धा तो व्यक्ती देवाला प्राप्त करू शकत नाही, कारण भक्तीशिवाय ते सगळं व्यर्थ आहे असं देव या ठिकाणी सांगत आहे. देवाने या ठिकाणी एक सुंदर उदाहरणही दिलं आहे की जसं रत्नांबरोबर तेज नेहमी असतं. अरुणाबरोबर जसं नेहमी सूर्य असतो तसं भक्तीबरोबर हा लक्ष्मीपती म्हणजेच भगवंत नेहमी राहत असतो. म्हणून भक्तीच्या ठिकाणीच भगवंत असतो हे देव या ठिकाणी सांगत आहे.